छत्रपती संभाजीनगर दिनांक 26ला युवा महोत्सवात जेवणाची पंगत, मित्राची संगत आणि कलेची रंगत याचा विशेष काळजी घेण्याच्या सूचना माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी दिल्या आहेत.
या अनुषंगाने भोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर भगवान साकळे यांच्यासह सर्व समिती सदस्य, संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांच्यासह विद्यार्थी कल्याण विभागातील सहकारी, राष्ट्रीय सेवा योजना, कमवा व शिका योजना, सुरक्षा कर्मचारी विशेष काळजी घेत आहेत. विद्यार्थी कलावंतांसाठी स्वतंत्र मंडप उभारण्यात आला असून परीक्षक, संघप्रमुख व निमंत्रणाची वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे गेल्या 2 दिवसात माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी 5 वेळा भेट देऊन आढावा घेतला, तसेच सूचनाही केल्या आहेत. या समितीत डॉक्टर सोनाली क्षीरसागर, कृतिका खंदारे, राजेंद्र भागत, निर्मला जाधव व रवींद्र खताळ ठाण मांडून बसलेले आहेत.